किरण दादा गुड मॉर्निंग. बाहेर गेलती आवरायला, मेसेज नव्हते म्हणून गेली. सांगली प्रॉपर मिस्टर माया पवार ताई. सुरेश दादा हाय, नमस्कार. वैष्णवी ताई हाय ताई, दिसत नाही आहे तर ही बॅक कॅमेऱ्यात आहे, घेणार आहे एका तासाने मी फेस टू फेस घेणार आहे. तर ही आता इथं स्टॉप करणार आहे आणि फेस टू फेस घेते परत आवरून. पाऊस पण पडायला लागलाय बहुतेक. अजून थोडी काम आहे ती करून मग पटकन घेणार आहे मी लाईव्ह. तर या सर्वांनी आणि सर्वांना गुड मॉर्निंग. तर किरण दादा मी बघितलं ते कसं असतं ते, तुम्ही माझी मेंबरशिप घेतलीत ती, तर बघितलं म्हणजे असं काय काय असतं ते. आणि काल ते नमन दादांनी मला बहुतेक ते 20-20 रुपये असं म्हणजे त्या त्या लाईव्हला देतात असं काहीतरी असते वाटतं. तर धन्यवाद किरण दादा आणि नमन दादा पण ते आता नाही आहेत. आणि आमच्याकडे पाऊस पडायला लागलाय आणि कपडे भरपूर आहेत, <laughs> त्यामुळे आम्ही येतो नंतर लाईव्हला. तर धन्यवाद सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि बॅक कॅमेऱ्यात आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही आहे. तर खरंच सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, बॅक कॅमेऱ्यात सुद्धा. तर या परत थोड्या वेळाने. मी दादा दीदी गुड मॉर्निंग, कैसे हो आप? आपका नाश्ता हो गया? अभी तक नहीं हुआ है क्योंकि काम ही चालू था गोठे में. अभी घर का काम किया है, साफ सफाई. रूम में सोफा रखा था वो हॉल में रखा है, उधर की साफ सफाई हो गई है, इसलिए आज लेट हो गई हूँ मैं. सतीश दादा हाय. सीता काय हो सतीश दादा, तुम्ही लाईव्ह होती म्हणून सकाळी लवकर उठलो, नाही तर 10, 10:30. हो का किरण दादा? पण आज आंबे आमच्याकडे आहेत ना, तर आंब्यांचं म्हणजे हॉलमध्ये सर्व पसारा होता, सोफा वगैरे खोलीमध्ये ठेवला होता, मग तो सोफा सगळा खोलीमध्ये ठेवला. दाखवेन मी लाईव्ह घेतल्यानंतर, नंतर म्हणजे दाखवते आत्ताच. तर इथं सर्व सोफा होता, इकडं सोफा सर्व ठेवलेला आणि पसारा मला काय आवडत नाही, मग ते सर्व ओके पुसून सर्व स्वच्छ करून परत मग जो सोफा ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी ठेवला, त्यामुळे उशीर झाला आहे. इकडं सोफा सेट ठेवला आहे असं, आणि आंबे पण व्यवस्थित लावून ठेवले, पूर्ण हॉल भरलेला, त्यामुळे मला उशीर झाला आहे आज सर्व लाईव्ह वगैरे घ्यायला. तर असं मग आणि खोलीमध्ये लय पसारा, मला असं पसारा अजिबात आवडत नाही. अजून मी चहा सुद्धा घेतलेला नाही. आता वाजले किती, 10:30 वाजायला आले असते. तर आजची साफसफाई चाललेली.
सतीश दादा गुड मॉर्निंग, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? तूच बोलली ना काल तुला सीता नाव. सीता हो, सीता. सीता कुठं? अहो सीता, सीता, सीता नाही हो, शेता बोलतात. जी बारीक पोरं आहेत ना, माझा मुलगा आहे ना रुद्र, बारीक होता ना त्यावेळेस तो शेता बोलायचा, शेता. तर त्यांना काय येते माझं नाव. तर ठीक आहे सतीश दादा, मी घेणार आहे वेळाने लाईव्ह. तर या सर्वांनी आणि किरण दादा खरंच धन्यवाद बरं का आमची मेंबरशिप घेतल्याबद्दल. मेहबूब दादा ओके. तर या, हां येणार आहे थोड्या वेळाने या. हां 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 बरोबर, रामवाली सीता. शैलेश दादा सॉरी, दोघांचं एकच झालं. मला वाटलं बोलू तरीच बोलू सतीश दादा, सतीश दादाने असं कसं मला मेसेज केलं. तर शैलेश दादा ही बॅक कॅमेऱ्यात आहे आपली लाईव्ह आणि फेस टू फेस असणार आहे. तर या, नक्कीच दिसेन मी तुम्हाला, बघायचं आहे तर. किरण दादा मी फ्रेश होतो मग लाईव्हला येतो. हां या, एक आता वाजले किती, 11ला घेईन मी लाईव्ह. 11ला फिक्स टाईम आपला 11 असणार आहे. तर या सर्वांनी 11च्या लाईव्हला.
पैसे म्हणले मला.
कुठं खाऊ मध्ये पैसे ठेव जत्रेला. हा थांब आलो थांब. रुपेश दादा, श्वेताताई गुड मॉर्निंग रुपेश दादा. चला तर बाय. या एक तासाने, एक तासाने नाही, 11 वाजता या सर्वांनी लाईव्हला. अजून बघते काय काम आहे का शिल्लक, तर ते आवरते. आणि या सर्वांनी श्री स्वामी समर्थ. लव कुठे आहे? लव आलाय तो काय काय खाऊमध्ये पैसे भेटलेत. किती रे पैसे? 50ची नोट आहे वाटतं. <laughs> 50ची नोट घेऊन आलाय. आमचा लव काय बघशील लव ए नाही लव उठली.
लव उठली. उठली उठली. लव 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 लव.
50 रुपये बघू दे खरे. थांब बघते की खरे रे खोटे तर.
खोटे असून.
चला तर बाय. काय हिरवं करायला? अहो रुपेश दादा, ते हिरवं करण्यासाठी त्यांनी पैसे भरले. किरण दादानी मेंबरशिप घेतले हो माझी, त्यामुळे ते हिरवं दिसायला लागलंय त्यांचं. जो कोणी मेंबरशिप घेणार आहे त्यासाठी पैसे भरायला लागतात आणि ते पैसे मलाच येणार आहेत असं आहे. तर चला बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. या लवकरच परत तुम्ही लाईव्हला 11च्या. श्री स्वामी समर्थ.